प्रचंड बहुमताचे महायुती सरकार लोकांसाठी काम करत असल्याचे दाखवून देण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करत आहेत. त्यात सर्वात मोठा अडथळा सरकारी बाबूगिरीचाच आहे. त्यामुळे तेथील कारभार सुधारण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी सात कलमी कार्यक्रम प्रत्येक शासकीय कार्यालयात राबवावा असे आदेश देण्यात आले आहे. तो राबवण्याची जबाबदारी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मनपा तसेच पोलीस आयुक्त, जिल्हा पोलीस अधीक्षक, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आदी बड्या अधिकाऱ्यांवर टाकली आहे. यात प्रामुख्याने रखडलेल्या कामाचा निपटारा करावा, नागरिकांना व उद्योजकांना कोणाकडून आणि कसलाही त्रास होणार नाही याची काळजी घेण्याची जबाबदारी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकाऱ्यांची घ्यावी अशी सूचनाही फडणवीसांनी मस्साजोग प्रकरणाच्या संदर्भाने दिली. मात्र मूर्तिजापूर येथील तहसील कार्यालय परिसरात चक्क मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला न जुमानता केराची टोपली दाखविल्या जात असल्याचे येथे येणाऱ्या नागरिकांनी माध्यमांच्या प्रतिनिधी समोर गाऱ्हाणे व्यक्त केली आहेत. नागरिकांनी माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. विशेष म्हणजे यात ज्येष्ठ नागरिकांचा जास्त समावेश असून या गांभीर्याकडे व नागरिकांच्या तक्रारीकडे जिल्हाधिकारी जातीने लक्ष घालून समस्या सोडवतील का याकडे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागले आहे.
त्रास याच्यासाठी सहन करत आहे. आता हे जे श्रावणबाळवाले आणि पगारवाले जे आहेत, म्हणजे यांना आता हयाचे दाखले भरायचे आहेत, ठीक आहे. हयाचे दाखले भरायचे तर कोणाला आंधळे आहेत, कोणाला दिसत नाहीत, कोणाला चालता येत नाही, नाही का, यांना त्रास सोसावा लागत आहे. म्हणजे इथं हयाचे दाखले ओ टी पीद्वारे सबमिट करायचे आहे. ज्यांना ओ टी पी येत नाही त्यांना आधार अपडेट करावं लागते. एकशे वीस रुपये मोजून त्यांना आधार अपडेट करावं लागते. त्यांना खूप त्रास होत आहे, म्हणजे उचलून आणावं लागते.
काय काय नेमकं करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं याच्यातून मार्ग?
त्यांनी नेमकं असं आहे की त्यांनी एक ग्रामपंचायतला दोन दिवस तरी द्यायला पाहिजे. कारण नेमकं तिथं जो आंधळे किंवा लंगडे जे ज्यांना चालता येत नाही ते तिथं त्यांना सोपे जायला असं त्याच्यासाठी दोन दिवस तरी खेळा ग्रामपंचायत आहे प्रत्येक गावामध्ये द्यायला पाहिजे.
मी मधापूर
अच्छा, किती वेळ झाला इथे उभे राहून?
लय वेळ चालू आम्ही.
किती वेळ झाला तरी साधारण?
सकाळी चालू दहा वाजता.
अच्छा, या पाण्याची व्यवस्था आहे का इथे?
नाही है.
पाण्याची व्यवस्था नाही आहे.
नाही.
एवढ्या उन्हातान्हाचं असून सुद्धा पाणी नाही आहे प्यायला.
आता काय करता बा, तिचा गर्दी किती होऊन राहिली, पाच दिवसांनी पोहोचून राहिले, एकामेकाच्या अंगावर पडून राहिलो.
कुठून आले काका?
पावठ्यावर आला बा.
किती वेळ झाला इथे उभं राहून?
एक घंटा झाला.
अं, काही पाणी किंवा काही इथे
पाणी काय कोण दिन पाणी होती?
पाण्याची व्यवस्था नाही केली आहे?
बरं, पाणी देईनच कोण होती आपल्याला?
नाही, पण प्रशासनाच्या वतीने पिण्याच्या पाण्याची व्यवस्था हा?
काय नाही, काय नाही, काय नाही. नाही.
तुम्ही कुठून आले काका?
बर्मीवरून आलो.
मुंबईवरून. किती वेळ झाला?
दोन तास झाले मला.
अच्छा, इथे बसायची व्यवस्था किंवा पिण्याच्या पाण्याची?
काही नाही, काही.
बरं, कशासाठी आले तू इथं? फॉर्म, कशाचा फॉर्म भरायसाठी? पगार अटकलेले आहे. किती दिवस झाले पगार अटकून?
दोन तीन पगार अटकलेले आहे. मग किती दिवसापासून तू चकरा मारत आहे? हां, अच्छा, बरं. मग इथे काही अ, साहेबांनी काय ब- हे नाही केलं का? इथेच बसली आहे तू? माणूस नाही सोबत? बरं.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार राज्यात जर बघितलं तर सात कलमी कार्यक्रम राबवला जात आहे, तर दुसरीकडे प्रशासन शासन आपल्या दारी हा अ, कार्यक्रम राबवला जात आहे. या कार्यक्रमाअंतर्गत जर बघितलं तर कुठल्याही नागरिकाला अ, प्रशासकीय कामांमध्ये प्रशासकीय कामांमध्ये कुठलाही अडथळा निर्माण होऊ नये आणि त्यांना त्याची सुविधा मिळावी याकरिता विविध सुविधा अ, पुरवण्याचा आणि तात्काळ काम करण्याचा अ, या ठिकाणी अधिकाऱ्यांना असेल किंवा कर्मचाऱ्यांना आदेश प्राप्त करण्यात आलेला आहे. मात्र अ, आज जर मूर्तिजापूर अ, तहसील कार्यालय परिसरात जर बघितलं तर चक्क ऐंशी ते पंच्याऐंशी वर्षांच्या अम, आजी आज या ठिकाणी अ, तहसील कार्यालय परिसरात पेन्शनच्या कामाकरता या ठिकाणी आलेल्या आहे.
बोला. हॅलो, हा बोला सर.
मात्र गेल्या कित्येक तासांपासून या ठिकाणी तात्काळ बसत असताना सुद्धा कुठल्याही अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्यांना या आजीचे अ, दिसले नाहीत का, असा यक्ष प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडल्याशिवाय राहत नाहीये.
हो, दोन वाजता बोलवलं त्यांनी. त्यांच्यापासून आलो मी. त्यांचं बोर्ड वगैरे यायचा आहे.
आता तरी अ, मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला येथील अधिकारी केराची टोपली अ, देत आहेत की काय, आणि आता तरी यांचे डोळे उघडून अ, लक्ष देतील का, याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
हा बोर्ड वगैरे यायचा आहे त्यांचा. दोन वाजता मी केलं तेव्हा.
कॅमेरामॅन अमय आगळेकर सह मी Pratik Kurekar, C N news, Murtijapur, Akola.
Cameraman Amey आगरकरसह Vidarbha bureau chief Pratik Kurekar, C N news, Akola.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।